जुन्नर तालुक्यात एका शासकीय कार्यक्रमात मित्रपक्षांना निमंत्रित केले नसल्याने भाजप कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांचे पडसाद पाहायला मिळाले. तालुक्यातील नारायणगाव या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सन्मान यात्रेमध्ये भाजपच्या माजी जिल्हा परिषद सदस्या आशा बुचके यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी रविवारी सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार व विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या विरोधात काळे झेंडे दाखवत निषेध केला. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. अजित पवार शासकीय कार्यक्रम घेऊन मित्रपक्षांना विचारात घेत नसल्याचा आरोप बुचके यांच्या कार्यकर्त्यांनी केला. यामुळे परिसरात तणावजनक परिस्थिती निर्माण झाली असून भाजपचे कार्यकर्ते आक्रमक भूमिकेमध्ये असताना पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला. एक शासकीय कार्यक्रम असताना मित्रपक्ष असलेल्या भाजपाला डावललंच कसे गेले असा आरोप करत जोरदार घोषणा देत निषेध करण्यात आला. तणावाचे वातावरण असतानाही उपमुख्यमंत्री अजित पवार व भाजप कार्यकर्त्यांमध्ये तोडगा काढण्यात येण्याची शक्यता आहे. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी प्रांजल शिंदे, जुन्नर.
आणि एक ते माझ्याशी झुंज खेळा माझ्या.
आग नहीं चिंगारी है,
ये जुन्नर की नारी है, ये जुन्नर की नारी है, ये जुन्नर की नारी है. विजय असो, विजय असो. हाय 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 हाय.
यांचा धिक्कार असो.
गली गली में शोर है, आतुल की चोरी आड़ा भाई.
आता नाही ऐकायचं.
काल पूर्ण दिवस दिला होता आम्ही. बीडीओला तहसीलदाराला बोलवा. हे स्वतंत्र पक्षाचा कार्यक्रम आहे, त्यांना बोलवा, त्यांनी सांगावा. काल दिवसभर दिवसभर सगळ्या ग्रामपंचायतीला फोन करून पालकमंत्र्यांनी जाहीर करावा. मी फक्त राष्ट्रवादीचाच पालकमंत्री आहे. मी पालकमंत्री.
महायुतीशी त्यांचा काही संबंध नाही. त्यांनी जाहीर करावा. महायुतीचा आणि अजित
अरे, पाल्य हा सगळ्यांचा आहे, पालकमंत्री हा सगळ्यांचा आहे. ह्या आराखड्यात पालक
डोसून कमी झालं, मांडीवर बसा.
पालकमंत्र्यांचा
निषेध असो, निषेध असो. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो, विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
हे त्या पद्धतीने चोरून चोरून मिटिंगा लावतात, प्रशासनाचा गैरवापर करतात. पर्यटन तालुका आहे आमचा, पर्यटनाच्या तालुक्यामध्ये सगळ्यांना विश्वासात घेऊन काम झालं पाहिजे. या ठिकाणी यांना महायुती मान्य नाही. त्या अजित पवारांनी या ठिकाणी डिक्लेअर करावं की माझा काही संबंध नाही राष्ट्रवादीचा, म्हणून अतुल बेनके या तालुक्याचा आमदार किती काल सांगतो राष्ट्रवादीचा कार्यक्रम आणि त्या तहसीलदार सगळी यंत्रणा
पर्यटनची मिटिंग आहे ही.
सगळ्यांना बोलावून, कलेक्टर यांना बोलावून
पर्यटनची मिटिंग, आमचा विरोध
घडलंय काय त्याच्यात हे आम्हाला कळलं पाहिजे. आमचा हक्क आहे, आमचा अधिकार आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा फोटो गायब करतात. मग यांना महायुती मान्य नाही तर अजित पवारने आज डिक्लेअर करावं. अजित पवारने या ठिकाणी डिक्लेअर करावं. पालकमंत्र्यांनी या ठिकाणी असं पालकमंत्री, पालकमंत्री असा पालकमंत्री. महाराष्ट्रामध्ये जुन्नर तालुका शिवछत्रपतीची भूमी आहे. या ठिकाणी अष्टविनायकचे दोन गणपती आहेत. आपण पाहताय की या ठिकाणी MIDC नाही, संपूर्ण तालुका हा पर्यटन आहे. 5 धरणं असणारा हा तालुका आणि म्हणून इथल्या असणाऱ्या शेतकऱ्यांचे सर्वस्वी जीवनमान हे पर्यटनावर अवलंबून येणाऱ्या काळामध्ये राहणार आहे. कारण नाशिवंत मालाचे धणी आम्ही आहोत. दूध आणि फळभाज्या, पालेभाज्या याच्यावरच आमचा उदरनिर्वाह चालतो. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा पर्यटनाच्या बैठका होतात त्यावेळेला संपूर्ण सगळ्यांना विश्वासात घेतलं जावं. चोरून चोरून मिटिंगा का चालतात हा आमचा सवाल आहे. या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आज जो कार्यक्रम पर्यटनचा, आमच्या पर्यटनाच्या असणाऱ्या मिटिंगमध्ये कुठल्याही पक्षाच्या कोणत्याही व्यक्तीला विश्वासात न घेता या ठिकाणी स्वतः मी आणि मीच असं जर पालकमंत्री अजित पवार समजत असतील तर ते आम्हाला मान्य नाही. त्यांनी आपण पालक आहोत, सगळ्यांसाठी आहोत, नुसतं पक्षाच्या महायुतीसाठीच नाही तर सगळ्या घटक पक्ष आणि सगळ्या असणाऱ्या पक्षांच्यासाठी त्यांनी विचारपूर्वक काम करत असताना या ठिकाणी विश्वासात पालकत्वाची भूमिका घ्यावी आणि सगळ्या पाल्यांना साकार अभिमान स्वाभिमान वाटेल अशा पद्धतीचं कार्य करावं, नाही तर खपवून घेतलं जाणार नाही. ही मस्ती आहे.
खरं तर काळे झेंडे दाखवले जाणार आहेत, कारण यापूर्वी तुम्ही जिल्हा नियोजन बैठकीमध्ये अजित पवारांच्या विरोधात ठाम भूमिका घेतली होती, आत्ताही भूमिका घेत आहे. काय बिनसतंय नक्की दादांचं काय चुकतंय?
दादांचं हेच चुकतंय की त्यांना वाटतंय मी पालकमंत्री झालो होतो फक्त एका आमदारापुरता, आणि जर ते असा विचार करत असतील तर हा पर्यटन तालुका आहे. या पर्यटन तालुक्यामध्ये सगळ्या पक्षाच्या सगळ्या लोकांच्या संकल्पना, सगळ्या जनतेच्या संकल्पना या तुमच्या समोर यायच्या असतील तर सगळ्यांच्या भावना समजून घेणं गरजेचं आहे. हे समजून घेता येत नसेल तर असा पालकमंत्री काही कामाचा नाही.
जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री
अजित
अशा पद्धतीने घोषणा भाजप आक्रमक झालेला आहे. त्यामुळे अजित पवारांची संदर्भ येत असताना काढून अशा पद्धतीने घोषणाबाजी करण्यात येत आहे.
पालकमंत्री राज्याला मुख्यमंत्री आहे की नाही? राज्याला मुख्यमंत्री आहे की नाही? दडलंय काय? दडलंय काय? याच्या मागे दडलंय काय? चोरून चोरून मिटिंगा करतात, दडलंय काय?